काय काय घटना अशा असतात ना की त्या घटनांवरती आपला विश्वास बसणं केवळ दुरापास्त गोष्ट असते. कारण ज्या वेळेला आपण नात्यांचा विचार करतो, आई आणि मुलाचा नाताचा विचार करतो किंवा एका कुटुंबामध्ये ज्या वेळेला आपण राहत असतो त्यावेळेला आपण कुटुंब एकत्र कसं राहील किंवा या कुटुंबामध्ये एकमेकांची सुरक्षितता आपण पाहत असतो. पण जर का कुंपणानेच शेत खाल्लं तर मग शेताने जायचं कुठं, असा एक प्रश्न तयार होतो. आणि आता जी आपण घटना बघणार आहोत या घटनेमध्ये चक्क स्वतःच्या आईने, ज्या आईने आपल्या लेकराला जन्म दिला, सहा वर्षापर्यंत वाढवलं आणि त्याच आईने आपल्या सहा वर्षाच्या मुलीचा तडफडून तिला मृत्यूच्या दारात ढकललेलं आहे. आता हे सगळं करण्यामागे तुम्हाला असं वाटत असेल की त्या आईचा उद्देश म्हणजे शारीरिक किंवा मानसिक मनस्ताप असावा. तुम्हाला असं वाटत असेल की त्या आईला काहीतरी संसारिक अडचणी असाव्यात किंवा त्या आईला अन्य काही त्रास असावा, पण असं बिलकुल नाही आहे. आता ही संपूर्ण घटना आपण समजून घेऊया. उत्तर प्रदेश आहे, उत्तर प्रदेशमधला हाथरस जिल्हा आहे, याच्यामध्ये एक मऊ नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये एक तीस वर्षाची महिला राहते. तिचा नवरा आहे आणि तिचं संपूर्ण कुटुंब या कुटुंबासमवेत ती एकत्र नांदत आहे आणि त्यांना या नवरा बायकोला एक मुलगी देखील आहे आणि मुलगीचं वय आहे सहा वर्ष. पण काही लोकांना आपला जो सुखाचा संसार असतो हा संसार स्वतःच स्वतःला बघवत नसतो. अशीच या कुटुंबामध्ये ही जी स्त्री आहे तीस वर्षाची विवाहित महिला, हिला आपल्या संसाराचं सुख तिला स्वतःला बघवत नव्हतं आणि ती आपल्यापेक्षा निम्म्या वयाने लहान असणाऱ्या एका तरुणाच्या प्रेमामध्ये पडलेली आहे. चक्क सतरा वर्षाच्या तरुणाच्या प्रेमामध्ये ती पडलेली आहे. आता सतरा वर्षाचा तरुण म्हणजे नुकतंच दहावी अकरावीला असलेला तरुण, ज्याच्या ओठावरती अजूनही मिसरूड फुटलेलं नाही आहे, असा हा तरुण आहे. आणि या तरुणाच्या ज्या वेळेला ती प्रेमामध्ये पडली, त्यांनी एकमेकाला बघितल्यानंतर दोघांमध्ये प्रेमाची भावना फुललेली आहे आणि त्यांच्या भेटीगाठी वाढायला लागल्यात आणि या भेटीगाठी वाढून मग त्याचं जे रूपांतर आहे ही शारीरिक वासना भागवण्यामध्ये झालेलं आहे. आणि ती त्या बाईची जी शारीरिक वासना होती ही वासना काही केल्या कमी होत नव्हती आणि आपला नवरा देखील आपल्याला शरीराची भूक भागवायला कमी पडतोय, त्याच्यामुळे मग आपण एका कमी वयाच्या मुलाला गाठायचं आणि मग त्याच्याकडून भरपूर सुख भोगून घ्यायचं. आता या सगळ्या गोष्टी आपल्या कुटुंबाच्या आड, आपल्या नवऱ्याच्या आड या स्त्रीकडून होत होत्या. त्याच्यामुळे मग आजूबाजूला कोणालाच काही माहिती नव्हतं. या बाईचं सतरा वर्षाच्या कोवळ्या बांड पोराकडून सुख घेण्याचं जे नित्यकर्म आहे हे नित्यकर्म चालू होतं आणि यातूनच मग एक दिवशी या सहा वर्षाच्या मुलीने त्या तरुणाला आणि स्वतःच्या आईला नको त्या अवस्थेमध्ये बघितलेलं आहे, नग्न अवस्थेमध्ये बघितलेलं आहे आणि दोघांची कामक्रीडा सुरू असताना त्यांनी बघितलेलं आहे. आता हे सगळं बघितल्यानंतर या लहानग्या मुलीच्या मनावरती काय परिणाम झाला असेल याचा आपण विचार करू शकतो. ती स्वतःच्या मनाशी विचार करत राहिले, आत्ता आपण जे बघितलं ते नक्की काय होतं, पण त्या कोवळ्या मनाने स्वतःच्या मनाशी जे काही विचार करायचा तो केला. आता मी जे बघितलं आहे हे बघितलेल्या सगळ्या गोष्टी मी माझ्या पप्पांना सांगणार असं या मुलीने सांगितलं आहे. आता मात्र या महिलेची पाचावर धारण बसलेली आहे. जर का आपल्या मुलीने आपलं सगळं कांड जर का आपल्या नवऱ्याला सांगितलं, आपली नाचक्की होईल आणि मग आपल्याला आपला नवरा घरातून हाकलून देईल, असा सगळा विचार मनात आल्यामुळे या महिलेने आपल्या स्वतःच्या सहा वर्षाच्या मुलीला गळा दाबून ठार केलं आहे. त्याचबरोबर तिचे हातपाय बांधलेले आहेत, तिला एका गोणीमध्ये टाकलं आहे आणि आपल्या घराच्या शेजारील असलेल्या विहिरीमध्ये तिला फेकून दिलं आहे. आपल्याकडून काहीच घडलेलं नाही आहे अशा स्वरूपामध्ये त्या आजूबाजूला वावरायला लागलेली आहे. आता दुसऱ्या बाजूला या मुलीची शोधाशोध सुरू झालेली आहे. मुलगी कुठे गेली म्हणून सगळेजण शोधतायत, तर कुणातरी व्यक्तीला त्या मुलीचा मृतदेह हा त्या विहिरीमध्ये तरंगताना दिसलेला आहे. पोलिसांना बोले, पोलीस आलेले आहेत, पोलिसांनी तपास सुरू केला आहे आणि या सगळ्यांची चौकशी दरम्यान या आईची, या मुलीच्या आईबद्दल पोलिसांना संशय आल्यामुळे मग त्या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ताब्यात घेतल्यानंतर मग तिला खाकीचा प्रसाद दिल्यानंतर तिने आपला जो गुन्हा आहे हा गुन्हा कबूल केला आहे. अत्यंत माणुसकीच्या नात्याला काळीमा घडणारी घटना आहे. कोणतीही आई आपल्या मुलाबद्दल इतका वाईट विचार करू शकत नाही. आपल्या मुलाला जरा जरी ओरखडा उठला तरी त्याचं दुःख त्या आईच्या मनाला होत असतं. इथे मात्र या कलियुगीन नराधम आईने आपल्या स्वतःच्या मुलीला अत्यंत तीव्र पद्धतीने, अत्यंत वाईट पद्धतीने वेदना देऊन मृत्यू दिलेला आहे. आणि मृत्यू देण्यामागचं कारण आहे फक्त आणि फक्त आपलं जे प्रेम प्रकरण आहे हे प्रेम प्रकरण जगाला कळू नये याच कारणासाठी आपल्या मुलीचा जीव घेतलेला आहे. आता या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.